नमस्कार मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जसं आपण बाळूमामांचा चमत्कार बघितला होता तसाच त्याच प्रकारे ह्या देखील व्हिडिओमध्ये आपण बाळूमामांचा चमत्कार बघणार आहे. पण ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला बाळूमामांचा चमत्कार काय केला हे सांगणार नाही, फक्त प्रत्यक्षात दावणार आहे ती जागा तुम्हाला तिथं नेऊन दावणार आहे. कारण की जागा असे मित्रांनो, ह्या आसपास बाळूमामांची मेंढरं येतात चरण्यासाठी आणि ते मेंढरं आल्यानंतर असं त्या बांधाने चरल्यानंतर असं गवत उगवलेलं आहे. त्या गवतामध्ये एक येलताराचं झाड आहे आणि त्या वेलताराच्या झाडाला फळ आलं आहे असं बारकं, आणि त्या फळात फळ जर फोडलं तर त्याच्या आतमध्ये प्रत्यक्षात पिंडीचं दर्शन होते आपल्याला, पिंडच प्रत्यक्षात दिसते. तीच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दावणार मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर दावा सुरुवात करतो तुम्हाला, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो बाळूमामाची मेंढरं येतात इकडल्या साईडला, बघू शकता तुम्ही एकदम असे दाट झालेले, दाटी एकदम गवताची. इथंच तुम्हाला एक येलतार दावणार मी तुम्हाला. ती येलतारामध्ये असं वैशिष्ट्य मित्रांनो, ते येलताराला फळ आहे एक, आणि ते फळ जर आपण फोडलं की त्यातून बी जे निघतोय ते बी म्हणजे पिंडच, तुम्ही म्हणता पिंडीचंच म्हणजे पिंडच तयार झालं, एकदम पूर्णपणे पिंड आहे मित्रांनो. कारण कारण की असं चमत्कार प्रत्यक्षात घडून येत नाही, पण आपल्याला बाळूमामांच्या कृपेने ह्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ज्या ठिकाणी बाळूमामांची मेंढरं ह्या भागात आल्यानंतर ज्या जिथं बाळूमामांचं ठाण तयार होतं किंवा जिथं ते मेंढरं बसतात पंधरा दिवस, तिथं सप्ताही तयार बसतो त्यांचा. ते सप्ताह बसल्यानंतर तिथं त्या जागेत काय चमत्कार केला आहे ते तुम्हाला दावलं होतं मी. तर मित्रांनो का इथं ही वेलीचं झाड आहे, ह्या बोरीच्या झाडावर पसरलेले वेलतार आहे हे, हो काही वेलताराचं झाड आहे. त्यामुळे तुम्हाला ह्याचं फळ पण काढून दावतो मित्रांनो, झूम करून दावतो एकदम, व्हिडिओ पूर्ण बघा त्यासाठी, कारण की कट केलं तर तुम्हाला काहीच बघायला मिळणार नाही मित्रांनो. हो का ही येलतार आहे, हो का ही वेलतार पसरलेलं आहे बोरीच्या झाडावर. ह्याचं फळ पण आपण काढून दावतो तुम्हाला. इकडल्या साईडला हे लय वर फळ आहे त्याची बारकी बारकी, इकडल्या साईडचं घेऊ आपण. पिंडीचं दर्शन करून देतात मित्रांनो. म्हणजे बाळूमामांचा अवतार, महादेवाचा अवतारच बाळूमामा आहे, महादेवांनी अवतारच घेतलेला आहे बाळूमामांचा. तर हो का मित्रांनो, ही बी त्याच्यातला ही फळ आहे त्याचं मित्रांनो. हो का ही फळ, ही वेलतार, हो का ही वेलतार आहे एकदम, ही वेलतार आहे.
बघा हे फळ आहे त्याचं, फळ बघू शकतोय आपण मित्रांनो. ही वेलतार, ही फळ पिकायच्या अगोदर ही असं असतं हिरवं, हे असं असतं. ही फोडून बघू आपण. ही फोडून बघितल्यानंतर ह्याच्या आतमध्ये पिंड तयार झालेली असते मित्रांनो. हे फळ कच्च्यापणी हे असं असतं फळ, आणि पिकल्यावर हे असं लाल कलर येते त्याला, हे असं लाल कलर येते त्याला, आणि कच्च्यापणी असं हिरवं असतं. बघा हे आता पिकलेलं आहे, तर हे आपण घेऊ आणि हे ही पण घेऊ, दोन्ही घेऊ. इकडं साईडला येऊन आपण फोडू मित्रांनो. ही त्याच्यामध्ये तुम्हाला दाव दावतो मी, पूर्णपणे बाळूमामांची पिंड तयार झालेली आहे मित्रांनो. बघा इथे एक पडला खाली वेलतार. हो काय फळ फोडला आपण. फळ फोडल्यानंतर हो का ही एकदम बारीक बी, ही बी आपण पुसू. चिकट चिकट पदार्थ आहे, लय चिकट आहे असं हे. फोडून घेऊ आपण. बघा पूर्ण बघा मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ काय लय मोठा नाही. आता काय कापड नसल्यामुळं जाऊन आपण पॅन्टीलाच पुसू तुम्हाला धावण्यासाठी मित्रांनो, पण त्यासाठी देवासाठी काय धावायला. हे बघू शकता मित्रांनो, पूर्णपणे पिंड तयार झालेली आहे. नीट दिसत नसेल, दुसरा बी घेऊ आपण, ती बी नीट दिसा नाही. ही बी बघू शकता मित्रांनो, ह्यात सुद्धा तसंच. पूर्ण बघा व्हिडिओ मित्रांनो, कारण की असं चमत्कार किंवा असं दर्शन घडणं सोपं नाही देवाचं. हो का हो का, पूर्णपणे पिंडचा आकार तयार झालेला आहे. हे बघा मित्रांनो, हे जे दिसतंय ते बघू शकताय कशी कशा प्रकारे पिंड, ही पिकलेल्या लाल फळातनं झालेली पिंड आहे आणि ही कच्चं जे फळ होतं त्याच्यातला बी ही मित्रांनो. कसं काय मित्रांनो, काय कळणं हो काय, एकदम बघ बघा तुम्ही, एकदम पिंड तयार झालेली बी या कसला बी असं काय कळणार नाही मित्रांनो. ही याला तर कसलं ही कच्च्या बियातला आणि तयार नाही झालं पूर्णपणे, ही तयार नाही झाला आणि पण ही बी जी आहे का ना ही पूर्ण लाल झालेला, ही बी बियातनं प्रत्यक्षात पिंडीचं दर्शन होते आपल्याला. बघा पिंड एकदम पिंड तयार झालेला बी आहे. हे बघा बघू शकताय कशा प्रकारे एकदम पिंड तयार झालेले बी आहे मित्रांनो. तर इथंच थांबू आपण मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.